नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, गोल्ड रेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याच्या भावामध्ये कितीनं उतार झाला, सणासुदीचे सोन्याचे भाव कितीने स्वस्त झाले, जागतिक बाजारपेठेचा सोन्यावर काय परिणाम पडला, आज सोने काय भावात 24 कॅरेट 22 कॅरेट मिळत आहेत, या सगळ्याचा अभ्यास आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. सोबतच चांदीचाही आजचा ताजा भाव पाहायचा आहे. सराफा मार्केट उघडल्यानंतर मात्र सोन्यात किती रुपयांनी घट झाली हेही आपल्याला पाहायचं आहे. या मात्र अगोदर तुम्ही जर व्हिडिओला नक्की लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे आपल्याला लेटेस्ट भाव भेटतात. बघा, आज सोन्याच्या भावामध्ये 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये घसरण झालेली आहे, हे एवढं नक्की. 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये घसरण होण्याचे कारणही तसेच आहेत. बघा, जागतिक अर्थव्यवस्था सोन्याला जे आहे पूरक आहे, मात्र सध्या सोन्याचे भाव उतरत आहेत. याचं कारण काय असू शकतं? तर पहिलं कारण आहे युद्धजन्य परिस्थितीला शांतता भेटणे. बघा, सगळीकडे जिथे जिथं देशांतर्गत कलह चालू होते, देशादेशात कलह चालू होते, ते कलह कुठंतरी थांबताना आपल्याला दिसत आहेत. यासोबतच आपल्याला हेही दिसत आहे की कुठंतरी सगळ्या देशांमध्ये शांततेचं वातावरण तयार होत आहे, जेणेकरून सोन्याचे डिमांड जे आहे कमी होत आहे. कारण सोनं कशामुळे वाढत होतं? तर सोनं एकतर डॉलरच्या मजबूतीमुळे सोनं वाढतं किंवा डॉलरला उतरल्यामुळे सोनं वाढतं. डॉलर जर समान किंवा स्थिर असला तर सोन्याच्या भावामध्ये जास्त उतार चढाव होत नाही. मात्र त्या तुलनेत आपला रुपया जरी मजबूत झाला तरी सोन्याचा भाव आपल्याला हलकासा वाढून पाहायला भेटतो. मागेही तसंच झालं. तर अमेरिका आणि भारतातला थोडासा तणाव सोन्याला वाढवून 1,03,500च्या उच्चांकाच्या पुढे नेलता. याचाच अर्थ काय, तर सोन्याचा नवा उच्चांक याच दरम्यान स्थापन झालता. आता मी मागच्या महिन्यापासून सोनं आपल्याला दाखवत आहे, चांदी दाखवत आहे. यामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल, चांदीनं तर रेकॉर्ड ब्रेक जे आहे विक्रमी उडी मारली होती. चांदी 98,000हून 1,15,000 ते 18,000वर गेलेली होती, ज्याचा अर्थ काय होता की सोनं आणि चांदी रेकॉर्ड तोडून समोर जाऊ शकतात. अशातलाच परिणाम म्हणून सोनंसुद्धा स्वतःला रेकॉर्ड तोडून जे आहे समोर जाण्याच्या इच्छेत होतं. सोन्याचा नवीन रेकॉर्ड 1,03,500 बनला होता, जो सोन्याचा नवीन म्हणजेच काय तर पूर्वीचा रेकॉर्ड 1,02,000 तोडून जे आहे नवीन बनला. मग काय तर सर्वांना वाटलं होतं सोनं जे आहे आता 1,03,500हून थेट 1,18,000 ते 20,000वर प्रति तोळा जाईल. मात्र काही दिवसातच सोन्याच्या भावाला कलाटणी आली, बाकीचेही संबंध शांत झाले आणि यानंतर मात्र जागतिक बाजारपेठेत सोन्याच्या भावाला जे आहे थोडीशी मान्यता आणि मागणी कमी झाल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, सोनं हे सेफ हँड असल्यामुळे सहज गुंतवणुकीसाठी लोकांचा पहिला पर्याय येतो. तुम्हाला जर माहीत असेल तर बघा, मागच्या 5-10 वर्षामध्ये सोन्यात किती कलाटण्या झाल्या.
कधी बघितलं का की सोनं ₹18,000 तोळा जे आहे 2015ला होतं, ते सोनं आज 1,03,000च्या किंवा 1 लाखाच्या आसपास खेळत आहे. आणि जर पाहायचाच आला तर सगळ्यात चांगला मोठा विचार जर पाहायचाच असेल तर 2020-21ला सोनं जे आहे चांगलंच पडलं होतं, कारण कोरोना होता. त्यावेळेस सोनं जे आहे मला वाटते 32,000 33,000 रुपये प्रति तोळा होतं. मात्र प्रत्येकाला वाटलं कोरोनामध्ये सोनं पडलं, मात्र असं नाही. कोरोनामध्ये ज्यावेळेस सोनं पडलं त्यावेळेस लोकांनी घेऊन ठेवलं. आज ते 32-33 हजाराचं सोनं 4 ते 5 वर्षानंतर जवळपास 3 पट वाढून 1,02,000 3,000वर गेलं. सोन्या चांदीचं असंच असतं, कधीच भाव परत येत नसतात शेअर बाजारासारखे. म्हणून सोनं चांदी छोटी छोटी का होईना विकत घ्यायला पाहिजे. बघा, आजचे 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया 1 ग्राम वजनापासून. 22 कॅरेट 1 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे 9,370. तर मात्र 22 कॅरेट 8 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे 74,960 रुपये. तर मात्र 10 ग्राम 22 कॅरेट वजनाचा आजचा ताजा भाव आहे 93,700. हे 22 कॅरेट सोनं जे आहे आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. म्हणजेच काय, तर त्याच्या उच्चांकापेक्षा 5-6 हजार रुपये स्वस्तच आहे. आता बघा, 24 कॅरेट सर्वांचं लाडका आणि फेवरेट असतं. 24 कॅरेट सोन्याचा आजचा महाराष्ट्रामधील ताजा भाव काय आहे सांगतो. वजन 1 ग्रामचा आजचा ताजा भाव आहे 9,839. तर वजन 8 ग्रामचा आजचा ताजा भाव आहे 78,712 रुपये. तर मात्र 24 कॅरेट 10 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे 98,390. म्हणजेच काय, तर सोन्यामध्ये आता जवळपास उच्चांक 1,03,500, त्याच्या जवळपास 5,250 हजाराची घसरण पाहायला भेटते. मित्रांनो, आजच्या दिवशी जे आहे सणावाराचं सोनं विकत घेणाऱ्यांची संख्या भरपूर असते. यापुढे आता 3.5 मुहूर्तापैकीचा एक मुहूर्तसुद्धा येणार आहे. दिवाळी आहे, दसरा आहे, लक्ष्मी आहे, तर गणपती आहे. सणावाराचे दिवस सुरू असल्याने सोन्याच्या मागणीमध्ये आता वाढ होऊ शकते. त्याच्यामुळे सध्या तरी सोन्याचे भाव आपल्याला थोडेसे बॅकमध्ये पाहायला भेटतात. मात्र जर लोकांनी जास्तच डिमांड केली किंवा जास्तच मागणी केली तर बाजारपेठेत जर सोन्याची मागणी वाढली तर मात्र सोन्याला डिमांड येऊ शकते. हे आपण पूर्वीसुद्धा पाहिलं आहे आणि आतासुद्धा सोनावाराच्या दिवसावर सोनं महागत असतं. पूर्वीचा रेकॉर्ड जर उचलून पाहिला तर सणावाराच्या दिवसात सोनं चांगलंच महागतं. मात्र सध्या सोनं आपल्याला जेमतेम स्वस्ताच्या भावानं भेटत आहे. याचा अर्थ सोनं विकत घेण्यासाठी हा काळ चांगला आहे. मित्रांनो, सोनं आणि चांदी जास्त दिवस जे आहे तर एका स्थिरतेला राहत नसतात, कारण सोनं आणि चांदीचे भाव रोजचे रोज शेअर मार्केटसारखे पलटत असतात. मित्रांनो, चांदीचा भाव जर एका दिवसात 15 ते 18 हजारांनी वर जाऊ शकतो तर सोन्याचाही विचार करा. मी तुम्हाला आपल्या चॅनलला सांगितलेलं आहे की एका एका दिवसात सोनंसुद्धा 2-2, 3-3, 2,500-2,500 हजारांनी कसं वाढलं. जर खोटं वाटत असेल तर जुने व्हिडिओ जे आहे तर काढून बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की सोन्याच्या भावामध्ये जे आहे अचानक कशी वाढ होते. आत्ताचे भाव जरी कमी असले तरी आपल्याला छोटी छोटी गुंतवणूक करणं साहजिकच सोपं आहे, कारण छोटी गुंतवणूकसुद्धा आपल्याला पुढे चांगलीच भविष्यात काळाची कामयाबी ठरू शकते. बघा, जर 5 वर्षात सोनं 3 पट वाढलं तर पुढच्या 5 वर्षाचा आलेख काढा, सोन्याचा भाव काय होऊन बसू शकतो. म्हणजेच काय, तर आजचं सोनं उद्याचं तुमचं भविष्यातल्या लेकराबाळांचं सुख होऊ शकतं. कारण उद्या परत 5 वर्षानंतर हाच भाव 3 लाखावर गेल्यावर आपण मात्र तोच विचार करू शकतो की सोनं आपण त्यावेळेसच विकत घेतलं असतं तर बरं झालं असतं. आज जसं आपल्याला वाटतं की 30-32 हजारवर सोनं विकत घेतलं असतं तर बरं झालं असतं, किंवा सोन्याचे भाव परत एकदा 20,000, 30,000, 40,000वर यावे, पण असं होत नसतं मित्रांनो. सोनं चांदीच्या किमती ज्या आहेत फक्त पर्सेंटेजमध्ये 2 किंवा 5 टक्क्यापर्यंतच कमी होतात. त्याच्यानंतर परत एकदा सोनं आणि चांदीच्या किमती वाढून त्याचा नवा उच्चांक गाठायला सज्ज होतात. ते फक्त तो दितपुरत्या जागतिक अर्थव्यवस्थेवर निर्भर असतं. आज चांदीच्या किमती तुम्हाला मी सांगणार आहे, कारण चांदीमध्ये सुद्धा चांगलंच डिमांड जे आहे आलेलं आहे. 98,000ची चांदी इतक्या महाग जाईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. चांदी कारण 98,000वर होती, याचा अर्थ काय होता तर चांदी स्वस्त होती. मात्र एकदम असं चांदीला काय कळ आली की चांदी जी आहे एकदम वाढून जे आहे 98,000 क्रॉस केली. आज बघा, मी तुम्हाला चांदीचे ताजे दर सांगणार आहे. 10 ग्राम वजनी चांदी आजचा दर आहे 1223 रुपये, तर मात्र 100 ग्राम वजनी चांदी आजचा दर आहे 12,230 रुपये, तर मात्र 1 किलो चांदी मार्केटमध्ये आज 1,22,000 भेटते. बघा, मागच्या महिन्यात जी 98,000 चांदी होती ती आज 1,22,000वर गेली. आता हे तर बाकीचं सोनंच आहे, चांदी तर नाही. मग याचा भाव कसा वाढायला पाहिजे तुम्ही विचार करा. त्याच्यामुळे सोनं आणि चांदीला जेव्हा खाली दिसलं त्यावेळेस खरीदणं हा सगळ्यात सोपा आणि चांगला आणि योग्य पर्याय ठरतो. कारण ज्यावेळेस आपल्याला भाव उतरता दिसला, उच्चांकापेक्षा कमी दिसला, त्याच वेळेस विकत घ्यायचं. छोटी छोटी का गुंतवणूक करण्यासाठी चांगलं आहे. मित्रांनो, सोने आणि चांदीचे नेहमी ताजे भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.